गुमानदेव मंदिराची कमान आहे या ठिकाणी. त्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचंय. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा, दंतनाथ महादेव प्राचीन मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे आणि या बोर्डच्या बाजूलाच जो मा प्रवेशद्वार आहे ते हनुमान मंदिर आहे. आपण हनुमान मंदिरात दर्शन घेऊयात. आतमध्ये आल्यानंतर भव्य असं मंदिर आहे हे. या ठिकाणी बघा, भव्य असं मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून आतमध्ये गेल्यावर हनुमान मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. मंदिराची पाठीमागची बाजू आहे, आपण पुढून जाऊयात. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी हनुमान मंदिरातून आपण दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर पुन्हा या ठिकाणाहून आपल्याला मेन प्रवेशद्वारातून बाहेर जायचंय आणि त्याच्या डाव्या बाजूला एक रस्ता गेलेला आहे, तिथून आतमध्ये दंतनाथ महादेव मंदिराकडे जायचंय. बाहेर पडल्यानंतर बघा लगेच यू टर्न घ्यायचा आहे आणि हा यू टर्न घेऊन सरळ या ठिकाणी महादेव मंदिर आहे. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी. पिंपळाची झाडं आहेत मोठी आणि या ठिकाणी दंतनाथ महादेव मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. दंतनाथ महादेव मंदिर. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या ठिकाणी दंतनाथ महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर आलोय. दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर या कमानीतून बाहेर पडल्यावर आपल्याला पुन्हा डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण प्राचीन असं हनुमान मंदिर जे आहे, स्वयंभू मूर्ती आहे या ठिकाणी, त्याचं दर्शन घेऊन बाहेर आलोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी दंतनाथ महादेवांचं मंदिर आहे, त्यातील शिवलिंगाचंही दर्शन आपण घेऊन बाहेर आलोय. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं स्थान हे का म्हटलं जातं, कारण हे भरूच जिल्हा आहे आणि भरूच जिल्हा म्हणजे रामायणातील हिडंबा वन आहे. तर या ठिकाणी हनुमानजीने भीमाचा गर्वहरण केला होता, म्हणजे भीमाला जो ताकदीवरती गर्व झाला होता त्या गर्वाचा हरण या ठिकाणी हनुमानजींनी केलं होतं त्यांचं. आणि हे जे शिवलिंग आहे हे शिवलिंग साधारण साडेसहाशे वर्षापूर्वी गुलाबदासजी महाराज यांनी स्थापित केलं होतं आणि त्यावेळेसपासून या ठिकाणी पूजा अर्चना सगळं विधिवत चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी एक विशिष्ट अशी ऊर्जा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण आपल्या परिक्रमेच्या पुढच्या पडावामध्ये मार्गस्थ होऊयात. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपण डाव्या साईडला जे टर्न घेतलेला आहे तिथून पुढे हा आपल्याला मोठा चारपदरी डांबरी रोड लागलाय. आता हा कुठपर्यंत आहे ते आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण साधारण दोनशे अडीचशे मीटर हनुमान मंदिरापासून पुढे मार्गस्थ झालोय. तर या ठिकाणी हा जो पूल दिसतोय, हा पूल या ठिकाणी असलेल्या कावेरी मैयावरचा पूल आहे. या पुलाखालून कावेरी मैया वाहत जाऊन नर्मदा मैयाला भेटते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही आहे कावेरी मैया, पण शहरी वातावरणामुळं खूप प्रदूषित झालेली आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं हनुमान मंदिरातून आपण डावीकडे या डांबरीने आल्यानंतर साधारण सव्वा किलोमीटर आपल्याला पुढे चालत यायचं आहे. कावेरी मैयाचा ब्रिज लागेल, त्याच्यानंतर रेल्वे क्रॉसिंग लागेल. ते रेल्वे क्रॉसिंग पार करून आल्यानंतर समोर बघा नाना सांजा असा डायरेक्शन बोर्ड दिलेला आहे, त्याचा हा चौक लागेल पहिलाच. म्हणजे रेल्वे क्रॉसिंग पार केल्यानंतर पहिला राईट आपल्याला घ्यायचा आहे. ती गाडी जी पाठीमागं चाललेली आहे, तो हायवा जो चाललेला आहे त्या दिशेने आपल्याला जायचं आहे. हा उजवा टर्न घेतलाय आपण आणि पलीकडं हा हा सुद्धा उजवा टर्न घेतल्यानंतर सुद्धा पुढं चार पदरीच मार्ग आहे. या चार पदरी मार्गाने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. राईट घेतल्यानंतर आपण साधारण अडीच किलोमीटर आलोय. अडीच किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या साईडला पंचमुखी हनुमान मंदिर आहे. तर त्या हनुमान मंदिरात आपण जाऊन आता दर्शन घेऊयात. आतमध्ये आल्यावर अशा प्रकारचा रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दर्शन घेऊयात आपण. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिराच्या आवारात बघा त्यांची सेना कशा प्रकारे आनंदाने स्वच्छंदाने खेळतीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 गोवालीतील पंचमुखी हनुमान मंदिरात आपण दर्शन घेऊन पुढे नर्मदा परिक्रमा मार्गात मार्गस्थ होतोय. ज्या रस्त्याने आपण आतमध्ये आलो होतो मेन रोड सोडून त्यांनीच बाहेर जायचंय. साधारण शंभर मीटर आतमध्ये मंदिर आहे आणि बाहेर जाऊन आपल्याला उजवीकडे वळायचंय. हा आपला मेन रोड आलाय, या मेन रोडने परत आपल्याला उजवीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे आपल्याला त्या सद्गृहस्थांनी बोलवून चाय प्रसादी आणि बालभोग दिला, त्याचा स्वीकार करून आपण पुन्हा आपल्या पुढच्या परिक्रमेच्या पडावामध्ये वाटचाल करत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दहा मिनिटापूर्वीच आपल्याला चाय प्रसादी आणि बालभोग भेटला होता. पुन्हा एकदा या ठिकाणी माताजींनी आपल्याला चाय प्रसादी आणि बालभोगसाठी बोलवलं, त्या ठिकाणी आपण त्यांचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पंचमुखी हनुमान मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा समोर एक पूल दिसतोय. त्या पुला खालून आपल्याला डाव्या बाजूला वळायचंय. आता इथं आल्यानंतर पुलापासून आपल्याला डाव्या बाजूला जायचंय, पण कधी या पुलाच्या पलीकडे जायचं पहिल्यांदा रस्ता क्रॉस करून आणि मग डाव्या बाजूला जायचंय. अलीकडून डाव्या बाजूला नाही जायचं. हा ब्रिज आता आपण क्रॉस करून चाललोय खालून, ब्रिजच्या खालून ब्रिज क्रॉस करायचा, नाही तुम्ही वरती चढून ब्रिज क्रॉस कराल, तसं नाही करायचं. ब्रिजच्या खालून ब्रिज क्रॉस करायचा आणि पलीकडं डाव्या बाजूला वळायचंय. आता आपण डाव्या बाजूला टर्न घेतलाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. टर्न घेतल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक डांबरी रोड गेलेला आहे छोटासा, तर त्या डांबरी रोडने आपल्याला वळायचं नाहीये, आपल्याला सरळ जायचंय. हा जो पूल आहे त्या पुलाला खेटूनच आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ब्रिजच्या खालून डावीकडे आल्यानंतर साधारण पाऊण किलोमीटर यायचंय आपल्याला. पाऊण किलोमीटर आल्यानंतर समोर असा एक फाटा दिसेल आपल्याला, त्या फाट्याने आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. हा मेन रोड सोडून द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला मार्गात काय काय लागलं होतं तर पहिला राईट लागला होता, तो घेतला नाही आपण. आणि त्याच्यानंतर एक सिमेंटच्या प्लांट सारखं काहीतरी लागलं होतं, ते प्लांट ओलांडून आल्यानंतर परत एक राईट लागला, त्या राईटला आपण आतमध्ये आलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण जे राईटला आतमध्ये आलो उजव्या बाजूला, तर ते आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी मांडवा नावाचं गाव आहे आणि या शहरात वसलेलं हे मांडवा गाव आहे बघा. अशा प्रकारचा हा भाग आहे मांडवा गाव. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रोडला आपण उजव्या बाजूला वळाल्यानंतर साधारण पावणे दोन किलोमीटर सरळ चालत यायचंय, कुठल्याही रस्त्याला वळायचं नाही आतमध्ये आपल्याला. पावणे दोन किलोमीटर सरळ चालत आल्यानंतर नवगामा गावाची पाटी लागेल. त्या नवगामा गावाच्या पाटीनंतर पुढं रोकडिया हनुमान मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचंय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी रोकडिया हनुमान मंदिर आहे, नागतीर्थ रोकडिया हनुमान मंदिर. आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. जय श्रीराम, जय सीता माता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी श्री नागतीर्थ रोकडिया हनुमान मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. जय श्रीराम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय बजरंगबली, जय हनुमान. या रोकडिया हनुमान मंदिराच्या समोरच या ठिकाणी शनी मंदिर आहे, इच्छापूर्ती शनिदेव महाराज, त्यांचं आपण दर्शन घेऊयात.
ओम शनैश्चराय नमः. ओम शनैश्चराय नमः. ओम शनैश्चराय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शिव मंदिर आहे, आतमध्ये आपण जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराजांची परवानगी घेऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शिव मंदिरातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी तीन शिवलिंग विराजित आहेत, त्यांचंही दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. श्री नागतीर्थ रोकडिया हनुमानजी मंदिर या ठिकाणी आपण भोजन प्रसादी व विश्रांती करून पुढे परिक्रमेमध्ये मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी बघा, हे अशा प्रकारचं तीर्थ आहे, सुंदर असं तीर्थ आहे. या तीर्थातून बाहेर पडल्यानंतर जो डांबरी रोड आपल्याला दिसतोय त्या रोडने आपल्याला आता डाव्या बाजूला वळायचं आहे. डाव्या बाजूला वळालो की पुन्हा आपला परिक्रमा मार्ग चालू. आपण उजव्या बाजूने आलो होतो, मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो, त्या ठिकाणी भोजन प्रसादी होती, ती भोजन प्रसादी घेतली आणि पुन्हा आपण आपल्या परिक्रमा मार्गामध्ये डाव्या बाजूला चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रोकडिया हनुमान मंदिरातून आपण बाहेर आल्यानंतर पुढे मार्गामध्ये साधारण अर्धा किलोमीटरवरती आपल्याला हा ब्रिज लागलेला आहे आणि या ब्रिजच्या खालून जी मैया वाहते ती उमरावती मैया आहे, ही सुद्धा नर्मदा मैयाला जाऊनच भेटते. तर या पुलावरून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी उमरावती मैया आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रोकडिया हनुमान मंदिरापासून साधारण एक किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी सामोर नावाचं गाव लागतं. हे सामोर गाव आहे आणि याच्यातूनही आपल्याला सरळ नर्मदा परिक्रमा मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रोकडिया हनुमान मंदिरापासून साधारण साडेतीन किलोमीटर वरती अंदाडा गाव लागतं. ते गाव सुद्धा आपल्याला पार करून सरळ पुढे यायचंय, कुठेच वळायचं नाही. जो मेन रोड आहे तो मेन रोड कुठे सोडायचा नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
श्री नागतीर्थ रोकडिया हनुमान मंदिरापासून साधारण सहा किलोमीटर आपण त्याच डांबरी रस्त्याने सरळ सरळ आलोय, कुठंच आपण वळालेलो नाही. मध्ये सांभोर, अंजाडा आणि गंडगोल असं काहीतरी एक गाव लागलं. अशी तीन गावं आपल्याला मध्ये लागली आणि ती तीन गावं आपण पार करून आल्यानंतर या ठिकाणी अंकलेश्वरमध्ये पोहोचलोय आपण. समोर बघा एक ब्रिज लागतोय, हे अंकलेश्वर आहे. हा ब्रिज आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय, ब्रिजच्या अलीकडूनच, ब्रिजच्या अलीकडून उजव्या बाजूला वळायचंय आणि सरळ जायचंय. हे आपण ब्रिजच्या ब्रिज पासून उजव्या बाजूला वळाल्यानंतर पुढे गेल्यावरती आपल्याला ह्या ब्रिजवर चढायचंय. आता आपण इथपर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी यू टर्न घ्यायचा आहे. बघा हे रिक्षा वगैरे ज्या वळतायत आहे तिथून यू टर्न घेऊन ब्रिजवर चढायचंय हे आपल्याला. आपण इकडून आलोय, आता या ब्रिजवर चढायचंय आपल्याला. या ब्रिजवर आता आपण चढलोय आणि पुढे गेल्यावरती एक राईट टर्न घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या अंकलेश्वरच्या ब्रिज वरून चाललोय आपण. बघा साईडला अंकलेश्वर दिसतंय सगळं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ब्रिजवर चढून आल्यानंतर साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आलोय आपण. तर या ठिकाणी बघा पहिलाच राईट टर्न दिसतोय आपल्याला. पुढं आपण जवळ जाऊन बघूयात. या ठिकाणी बघा हा पहिला राईट आहे, म्हणजे उजवीकडे वळायचं आपल्याला इथून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण उजवीकडे वळालोय. अंकलेश्वर शहर दिसतंय बघा हे आपल्याला समोर ब्रिजवरून, आणि खाली एक नाला आहे आणि रेल्वे लाईन आहे, त्याच्यामुळे हा ब्रिज वरतून काढलेला आहे. या ब्रिजवरून आपल्याला सरळ पुढे चालत राहायचंय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ब्रिजवरून आपण उतरून खाली आलोय बघा. उतरून खाली आल्यानंतर या ठिकाणी थोडंसं पुढे आलं शंभर एक मीटर की इथं नाश्त्याची दुकान आहेत. त्या दुकानापासून उजव्या बाजूला वळालात की जरकुंड आहे. आपण जरकुंडचं दर्शन करायला जाऊयात आता. आतमध्ये अशा प्रकारची गल्ली आहे बघा, तिथून आपल्याला सरळ जायचंय. या ठिकाणी आल्यावर बघा दोन रस्ते लागतात, एक उजवीकडे जातोय आणि इकडे एक डावीकडे जातोय. तर हा जो उजवा रस्ता आहे त्या उजव्या रस्त्याने आपल्याला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजवीकडे वळाल्यानंतर साधारण शंभर सव्वाशे मीटर वरती पुन्हा एक डावीकडे टर्न लागलाय बघा. जो सरळ रस्ता चाललाय तो एका वस्तीवर चाललाय आणि हा डावीकडे एक रस्ता गेलेला आहे, डांबरी रस्ता, त्याने आपल्याला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे. वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा रस्ता आहे.
जाऊयात आपण. पुढं सरळ आल्यानंतर उजव्या साईडचे सगळे रस्ते सोडून द्यायचे. ते समोर जे गेट दिसतंय त्या गेटपर्यंत आपल्याला जायचंय. या गेटपर्यंत आल्यानंतर बघा इथे खाली एक सिमेंटचा रस्ता गेलेला आहे. त्या सिमेंटच्या रस्त्याने सरळ गेलं की जरकुंडातच जातो हा रस्ता. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जरकुंडाच्या परिसरापर्यंत पोहोचलोय. आता बघूयात या ठिकाणी जरकुंड कुठे येते. या मंदिराचं जे मुख्य द्वार आहे त्याच्यापासून खाली ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी खाली जर आपण गेलो तर आपल्याला जरकुंडाचं दर्शन होईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे आहे जरकुंड अंकलेश्वरमध्ये.
या जरकुंडापाशी स्थित शिवलिंग आहे, आपण त्याचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचं हे जरकुंड आहे आणि या जरकुंडाच्या शेजारी स्थित इथं शिवलिंग आहे आणि वरतीही मंदिर आहे, त्याचंही दर्शन आपण घेऊयात. या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जरकुंडमध्ये जे मंदिर आहे त्याच्यातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा, जे समोर आपण मगाशी मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेतलं ते शिवलिंग म्हणजे मार्कंडेश्वरांनी स्थापित केलेलं शिवलिंग आहे, त्याच्यामुळे त्याला मार्कंडेश्वर शिवलिंग असं म्हटलं जातं. आणि हे जे समोर तलावासारखं दिसतंय ते जरकुंड आहे. आणि त्यानंतर आतमध्ये मंदिराच्या आत जर बघितलं तर या ठिकाणी ब्रह्मलीन त्यागीजी महाराज यांची समाधी आहे या ठिकाणी. त्यानंतर जर पुढं बघितलं तर या ठिकाणी माता मंदिर आहे. या ठिकाणी माताजीचं मंदिर आहे. जय माते. त्यानंतर जर पुढं अजून बघितलं आपण तर हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, गणेशजी आहेत आणि राम सीता लक्ष्मणांची मूर्ती आहे या मंदिरामध्ये. आणि त्यानंतर जर अजून या ठिकाणी बघितलं तर श्री रणछोडरायजी यांची प्रतिमा आहे, यांचं मंदिर आहे आतमध्ये. खूप सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी आल्यानंतर बाहेर जाण्याचीच इच्छा होत नाही आणि मनातली इच्छा ओळखून या ठिकाणी जे भगत आहेत त्यांनी आपल्याला या ठिकाणी रा-, थांबायची विनंती केली, त्यामुळे त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आपण आजच्या तिसाव्या दिवसाचा जो पडाव आहे तो पडाव या ठिकाणीच आपण थांबवतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण साडेचार वाजता या ठिकाणी पोहोचलो होतो. आजच्या दिवसभरात परिक्रमेतला प्रवास आपला बावीस किलोमीटरचा झालेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधना करण्यासाठी खूप उत्तम असं ठिकाण आहे हे.